घरात cobra असल्याची चाहूल लागताच घरातील पाळीव कुत्रा सावध झाला. त्यानं आपल्या मालकाच्या कुटुंबावर आलेलं संकट ओळखलं. त्यानंतर cobra आणि श्वानाची झुंज सुरू झाली. अखेर या झुंजीत कुत्र्याचा मृत्यू झाला. बदलत्या हवामानामुळे विषारी आणि बिनविषारी साप भक्ष्यासह थंड जागेच्या शोधात असतात. यावेळी अनेक वेळा साप सरळ मानवी वस्तीत शिरतात. या संदर्भातील घटनांमध्ये वाढ झालेली आहे. मुंबईजवळील कल्याणमध्ये देखील हा प्रकार पाहायला मिळाला. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मुंबईजवळील कल्याणमध्ये हाय प्रोफाईल भागातील वस्तीत एका बंगल्यामध्ये विषारी असलेला cobra नाग घुसला. घरात cobra असल्याची चाहूल लागताच घरातील पाळीव कुत्रा सावध झाला. त्यानं आपल्या मालकाच्या कुटुंबावर आलेलं संकट ओळखलं. त्यानंतर cobra आणि श्वानाची झुंज सुरू झाली. अखेर या झुंजीत कुत्र्याचा मृत्यू झाला. तोपर्यंत सर्पमित्रास बोलवण्यात आलं होतं. सर्पमित्रानं नागाला पकडून जंगलात सोडलं. कल्याण पश्चिमेकडील गोदरेज हिल या हाय प्रोफाईल परिसरात स्वप्नगरी इथं मॅथ्यूज यांचा बंगला आहे. या बंगल्यात मॅथ्यूज यांच्या कुटुंबासह डॉबरमॅन जातीचा पाळीव कुत्रा गेल्या 2 वर्षांपासून राहत आहे. या कुत्र्यावर मॅथ्यूज कुटुंब आपल्या घरातील एका सदस्याप्रमाणेच वागणूक देतात, त्याचं तसंच पालनपोषण करतात. शुक्रवारी रात्री 11:15च्या सुमारास मॅथ्यूज ज्या बंगल्यात राहतात त्या बंगल्यात 4 फुटाचा cobra नाग शिरला. नागाला पाहून कुत्रा आक्रमक झाला. त्यानं कोबऱ्याला बंगल्यात येण्यास जोरदार प्रतिबंध केला. दोघांची झुंज झाली. मात्र बांधलेला असल्यानं कुत्र्याचे प्रयत्न निष्फळ ठरले. कुत्र्याच्या आवाजामुळे कुटुंब धावत आले. कुत्रा आणि नागाची झुंज पाहून त्यांच्या अंगावरती काटा उभा राहिला. परंतु कुत्रा बांधलेला असल्यामुळे त्याला मर्यादा आल्या. या लढाईत विषारी असलेल्या cobra नागानं कुत्र्याला दंश केला. नागाचं विष शरीरात भिनल्यानंतर कुत्र्याचा जागीच तडफडून मृत्यू झाला. तोपर्यंत मॅथ्यूज यांनी सर्पमित्र दत्ता बोंबे यांच्याशी संपर्क साधला. सर्पमित्र त्या ठिकाणी आले आणि मोठ्या शिताफीने पकडून त्या cobra नागाला नेलं. नाग पकडल्याचं पाहून बंगल्यातील मॅथ्यूज कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. cobra हा आशिया खंडात आढळणारा विषारी साप आहे. जगातील सर्वात लांब विषारी साप म्हणून त्याला ओळखलं जातं. मात्र आपल्या प्रिय कुत्र्याला गमावल्याचं दुःख देखील मॅथ्यूज यांना आहे.